फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी थाळी झटपट कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. आता सगळ्यात आधी डाळ भात लावून घ्यायचा आहे. सात ते आठ लोकांच्या अंदाजामध्ये या ठिकाणी ही थाळी बनवत आहोत. या ठिकाणी दोन छोट्या डब्यांमध्ये भात तांदूळ घेतलेला आहे आणि एका डब्यात डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून डाळीमध्ये हळद, हिंग आणि तांद भातात मीठ टाकून मोठ्या कुकरमध्ये तिन्ही डबे एकाच वेळेस लावले. एका डा एका कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी ठेवले. एकीकडे लगेच तांदूळ तुपामध्ये स्वच्छ धुवून पुसून ते तुपामध्ये भाजून घेतलेले आहे असे लालसर. आता हे तांदूळ भाजून थंड झाले की त्याची मी पिठी काढलेली आहे, म्हणजे त्याची मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. आता इकडं डाळ भात झालेला आहे आणि थंडही झालेला आहे. कुकर एकीकडे पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं, एक चमचा मोहरी जिरे टाकले, ते ते फुलले की त्यामध्ये ठेचून घेतलेला एक कांडी लसूण टाकलेला आहे डाळीला फोडणी देण्यासाठी. लसूण थोडासा लाल झाला की त्यामध्ये या पद्धतीने डाळीला फोडणी देऊन बघा, खूपच छान चविष्ट अशी डाळ होती. यामध्ये कापून घेतलेल्या उभ्या मधोमध कापून घेतलेल्या मिरच्या टाकलेल्या आहे. ही फोडणी छान अशी झाली की त्यामध्ये एक काप कढीपत्ता टाकाय टाकला. कढीपत्ताही तडतडला की त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतलेला तोही टाकला. टोमॅटो शिजण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार डाळीला किती मीठ टाकायचं त्या अंदाजामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलेलं आहे. आता डाळीचा कलर बदलू नये म्हणून मी कापून घेतलेली कोथिंबीर फोडणीमध्ये टाकलेली आहे. यामुळे डाळीला कलर खूप छान येतो.
आता हिंग टाकायचं आहे, हिंग हळद, पण त्याआधी हळद टाकलेली आहे. हळद डाळ शिजताना टाकली आहे त्या अंदाजात. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यामुळे डाळीला चव येते तो म्हणजे हिंग, तोही तेलातच फोडणीसाठी टाकला. छान अशी डाळीची फोडणी झालेली आहे. आता ही शिजवलेली मुगाची आणि तुरीची मिक्स अशी डाळ तीही यामध्ये टाकायची. मुगाच्या डाळीमुळे डाळ छान अशी दाटसर घट्ट होती. घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकून डाळही उकळून बाजूला ठेवून दिली. आता पुन्हा कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. पुन्हा फोडणी दिली. कापून घेतलेले तीन मोठ्या साईजचे कांदे तेही यामध्ये लाल होऊन द्यायचा. कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये कढीपत्ता टाकला. आता हे वाटण केलेलं आहे, यामध्ये लसूण, मिरची, थोडंसं आलं असं वाटण केलेलं आहे. आलं अगदी थोडंसं घातलेलं आहे. ते दोन चमचे वाटण या कांद्यामध्ये तळून घ्यायचं. कांद्यासोबत हळद टाकलेली आहे दोन छोटे चमचे. हळदही छान तळून घेतली. मसालाही याचा कच्चापणा गेला वाटणाचा. त्यानंतर शिजायला टाकलेले उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून टाकले. त्यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर या पद्धतीने बटाट्याची चटणी ही छान अशी झालेली आहे. बटाट्याची चटणी ही काढून एका साईडला ठेवून दिली झाकून. आता एका पातेल्यात दोन कप दूध घेतलं. ही तांदळाची पिठी जी केलेली होती भाजून घेतलेल्या तांदळाची तुपात, ती या दुधामध्ये भिजत ठेवली. गाठी होऊ नये म्हणून, गोळे होऊ नये म्हणून हलवून आणि भिजत ठेवायचं आहे.
आता इकडं कांदा कापलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. एकीकडं मोठ्या पातेल्यामध्ये दोन लिटर दूध उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हा कांदा आणि कोथिंबीर कापलेले कापून घेतलं, त्यामध्ये वाटण केलेले पुन्हा जो मसाला आहे तो एक ते दीड चमचा टाकून घेतला. चवीनुसार मीठ टाकलं, ओवा टाकलेला आहे. आता बेसन पीठ टाकून हे असंच ठेवायचं. मिक्स घट्ट पातळ अंदाजानुसार भज्यासाठी ज्या अंदाजात पीठ लागतं त्या अंदाजात पीठ मळून ठेवलेलं आहे. आता दूधही चांगल्यापैकी उकळलेलं आहे. आता जे दुधामध्ये तांदळाची पिठी भिजत घातली होती ती या दुधात टाकून हलवलं आणि पुन्हा उकळत ठेवायचं आहे. तांदळामध्येच वेलदोडेही वाटून घेतले होते. या पद्धतीने दहा एक मिनटं उकळल्यानंतर छान अशी खीरला दाटसरपणा आलेला आहे. आता घट्ट झाल्यानंतर एका पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे, दोन चमचे मोठे. त्यामध्ये किसून घेतलेलं एक चमचा टाकलं किस. त्यानंतर काजू, बदाम, मनुके असं कापून ठेवलेलं होतं ते या तुपामध्ये तुपामध्ये थोडेसे हलकेसे तळून घेतले. म्हणजे हा आपला खिरीचा तडका. जेवढे काही काजू बदाम असेल ते सगळे यामध्ये टाकले. म्हणजे पाच सहा काजू, पाच सहा बदाम असे घेतलेले आहे. त्यामध्ये पिस्ते तेही असले तर टाकले तर चांगलंच. आता या प या खीर उकळायचा गॅस बंद केलेला आहे. आता थोडीशी पातळ दिसत असली पण थंड झाली की अजून घट्ट होईल. या पद्धतीने एकदा तांदळाची खीर बनवून बघा. बासुंदीच्या चवीची अशी तांदळाची खीर बनली जाते. आता हा जो तडका आहे तो ओत ओतून दिलेला आहे आणि झाकण ठेवून तीही बाजूला ठेवलेली आहे. मस्त अशी खमंग आपली ही तांदळाची खीर बासुंदीच्या चवीची बनवून झालेली आहे. तडका दिल्यानंतर अजिबातही उकळून घेतलेली नाही. आता सगळ्यात शेवट पीठ मळून ठेवलं होतं दहा वीस मिनटं आधी. आता चपात्या त्याही बनवून घेतल्या. इकडं भजे तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं. भजे तळण्याआधी पापड आणि तळून घेतले, तो व्हिडिओ शूट केला नाही. या पद्धतीने फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये थाळी बनवून झालेली आहे. देवाला नैवेद्य दाखवून जेवण्यासाठी आपलं पंचेचाळीस मिनिटांमध्ये अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी थाळी बनवून झाली.